राज्यात महायुती सरकारनं 100 दिवस पूर्ण केले तरी महाराष्ट्रातल्या दोन जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाचा तिढा अजूनही सुटला नाही. यामध्ये नाशिक आणि रायगड या जिल्ह्यांचा समावेश आहे. सुरुवातीला पालकमंत्री पदाचं वाटप झालं त्यावेळी नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे फडणवीस यांचे निकटवर्तीय समजले जाणारे गिरीश महाजन यांना देण्यात आलं होतं. रायगडचं पालकमंत्रीपद हे आदिती तटकरे यांना देण्यात आलं होतं. मात्र या दोन्ही जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदावर शिवसेना शिंदे गटाकडून दावा करण्यात आला होता. त्यामुळे तो तिढा अद्यापही सुटला नाही. याबाबत काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारला असता जिथं पालकमंत्री नियुक्त होत नाही तिथला पालकमंत्र्यांचा पदभार मुख्यमंत्र्यांकडेच असतो. सध्या मीच नाशिकचा पालकमंत्री असून नाशिकच्या कुंभमेळ्याचं कोणतंही काम थांबणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. यावरून सध्या तरी नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्यापही सुटला नाही हे सिद्ध होत आहे.